नमस्कार मित्रांनो, shabdveli या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, शाळा, शाळेमध्ये दिवसभर काय काय घडते, कुठले कुठले तासिका होतात याचे सुंदर वर्णन या कवितेत केले आहे. कवितेचं नाव आहे शाळा. शाळेची घंटा वाजे घन घन घना, शाळेची घंटा वाजे घन घना, झाडलोट करून सारे प्रार्थना म्हणा. पहिल्याच तासाला हजेरी सर्वांची, पहिल्याच तासाला हजेरी सर्वांची, होमवर्क केलेल्यांना घाई दाखवायची. गणिताच्या तासाला येतो कंटाळा, गणिताच्या तासाला येतो कंटाळा, राक्षस वाट येतो काळा कुट्टफाळा. इतिहासाचा तास माझ्या आवडीचा, इतिहासाचा तास माझ्या आवडीचा, शिवरायांचे गुणगान गायचा. मराठीचा तास असतो खूप भारी, मराठीचा तास असतो खूप भारी, कवितेच्या तालावरती मन चिंब करी. दुपारनंतर तास असे विज्ञान विज्ञान, दुपारनंतर तास असे विज्ञान विज्ञान, सरांचे शब्द ऐकता दूर होई अज्ञान. पीटीच्या तासाला खेळायची मज्जा, पीटीच्या तासाला खेळायची मज्जा, कवायतीसाठी मिळे मात्र सरांकडून सज्जा, सरांकडून सज्जा. धन्यवाद.